अहिल्यानगर मनपा निवडणुकीसाठी आरक्षण जाहीर होताच शरीफ सय्यद मैदानात. प्रभाग क्रमांक 12 मधून उमेदवारीचा निर्धार. प्रभाग 12 खुला होताच शरीफ सय्यद यांनी थोपटले दंड, निवडणूक रंगणार चुरशीची. राजकारणात नवा ट्विस्ट, शरीफ सय्यद लवकरच झेंड्याखाली. आरक्षणानंतरचा पहिला झटका, प्रभाग 12 मध्ये शरीफ सय्यद करणार ताकदीची एंट्री. शरीफ सय्यद ठरवतील निवडणुकीचा खेळ, पक्ष प्रवेशाकडे सर्वांचं लक्ष. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आरक्षण जाहीर झालंय. आरक्षण जाहीर होताच आता राजकीय समीकरणांमध्ये मोठी उलथापालथ झाली आहे. विशेषतः अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 12 ड हा सर्वसाधारण पुरुष वर्गासाठी खुला झाल्याने अनेक इच्छुकांनी आपापली राजकीय रणनीती आखायला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेले शरीफ सय्यद यांनी आरक्षण जाहीर होताच दंड थोपाटलाय. त्यांनी तातडीने प्रभाग 12 मधून उमेदवारी लढवणार असल्याची घोषणा केली असून त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साह आणि आत्मविश्वासाचं वातावरण आहे. शरीफ सय्यद हे स्थानिक पातळीवर सक्रिय सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. गेल्या काही वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रमांद्वारे त्यांनी परिसरातील नागरिकांमध्ये विश्वास निर्माण केलाय. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीकडे राजकीय वर्तुळाचं विशेष लक्ष वेधलं गेलंय.
दरम्यान आरक्षण जाहीर झाल्यानंतर त्यांच्या पोस्टर्स आणि बॅनर्स सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. शरीफ भाई मैदानात अशा घोषवाक्यांनी समर्थकांमध्ये चैतन्याचं वातावरण दिसून येत आहे. राजकीय तज्ज्ञांच्या मते प्रभाग 12 मध्ये यावेळी निवडणूक तगडी आणि प्रतिष्ठेची होणार आहे, कारण या प्रभागात काही अनुभवी माजी नगरसेवकांचे गट आधीच सक्रिय आहेत आणि आता शरीफ सय्यद यांच्या राजकीय एंट्रीमुळे समीकरणं पूर्ण बदलण्याची शक्यता व्यक्त होतीये. आरक्षण जाहीर झालं, आता आमचा निर्धार पक्का, जनता आमच्यासोबत आहे, असं शरीफ सय्यद यांनी news today 24शी बोलताना सांगितलं. तर आता चर्चेचा विषय म्हणजे शरीफ सय्यद कोणत्या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक रिंगणात उतरणार असा प्रश्न उपस्थित होतोय. पण ते लवकरच एका प्रमुख राजकीय पक्षात प्रवेश करणार असल्याचेही संकेत मिळत आहेत. मात्र कोणत्या पक्षात ते दाखल होणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. तर राजकीय वर्तुळात सध्या याच चर्चेला उधाण आलंय. शरीफ भाई कुठल्या झेंड्याखाली उभे राहणार या प्रश्नाचं उत्तर मिळताच प्रभाग 12 मधील राजकीय तापमान आणखी वाढणार हे मात्र निश्चित. Bureau report, news today 24, Ahilyanagar.